मी सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दक्षिण पश्चिम या विधानसभा मतदारसंघामध्ये उभा आहे आणि यापूर्वी आम्ही आपल्याला या भागातल्या रस्त्यांची परिस्थिती दाखवली होती. पुन्हा एकदा आपल्याला माझ्या मागे दिसणारा हा रस्ता दिसेल. हा जवळपास नऊ ते दहा महिने झाले किंवा त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त कालावधी झाला असेल, अर्धवट अवस्थेमध्ये ठेवण्यात आलेला आहे. या भागातल्याही कंत्राटदाराच्या लोकांशी जेव्हा आम्ही संपर्क साधला तेव्हा त्यांनी तेच सांगितलं की या ठिकाणी ड्रेनेजचं काम सुरू होतं, त्याच्यामुळे हा रस्ता करून ठेवला होता. ड्रेनेजचं काम करण्यात आलं, पावसाळ्यामध्ये त्याची टेस्टिंग करण्यात आली, परंतु रस्त्याच्या ज्या ज्या टप्प्यामध्ये कामं निघाल्यानंतर जसं जसे बिलं निघायला पाहिजे तसे बिलं निघाले नाही. अधिकाऱ्यांकडनं त्रास होतो आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकास निधीतून जो पैसा मिळाला होता तो पैसा आमच्यापर्यंत पोहोचला नाही असा आरोप ठेकेदारांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी केला. याच भागाच्या बाजूची बाजूला जो आहे तो शताब्दी चौकापासून बेसाकडे जाणारा एक मुख्य रस्ता आहे आणि तो मेन रोड आहे नागपुरातला, ज्याच्यावर सर्वाधिक वाहतूक असते. तो रस्ता देखील जवळपास सव्वा वर्ष झाले अर्धवट अवस्थेत करून ठेवण्यात आलेला आहे. अत्यंत कासव गतीने त्या रस्त्याचं काम चालू आहे. या संपूर्ण भागामध्ये अनेक शाळा आहेत, शाळेमध्ये या जाणं येणं करणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्रास होतो. या भागामध्ये अनेक हॉस्पिटल्स आहेत, त्याही भागामध्ये येणाऱ्या ॲम्ब्युलन्सला देखील प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. विशेष म्हणजे काही भागामध्ये अशी परिस्थिती आहे की टू व्हीलर तर सोडा, पायी चालणं देखील अवघड झालं आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही विभागामध्ये समन्वय काम करताना दिसत नाही आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपूर हे गृहशहर आहे. स्वतः नितीन गडकरी यांनी अनेकदा नाराजी व्यक्त केली होती की सरकारचे जे वेगवेगळे विभाग आहेत त्यांच्यामध्ये अजिबात समन्वय नाही आहे. आमच्या डाव्या हाताला जो रस्ता आपल्याला दिसेल या रस्त्याचं काम पहिले करण्यात आलं होतं आणि या रस्त्याचं काम केल्यानंतर लगेचच चार पाच दिवसानंतर पुन्हा हा रस्ता खोदण्यात आला आणि या ठिकाणी के केबलिंगचं काम करण्यात आलं. याही भागामध्ये जो माझ्या मागे आपल्याला रस्ता दिसत आहे त्याही ठिकाणी असंच करण्यात आलं. पहिले डांबरीकरण झालं, मग पुन्हा रस्ता खोदण्यात आला, महावितरणने अंडरग्राऊंड केबल टाकले. तर ओव्हरऑल सगळं चित्र असं आहे की नागपूरमध्ये जे रस्त्यांची कामं चालू आहेत त्याच्यामध्ये कोणत्याही विभागाचा समन्वय नाही, अधिकाऱ्यांचा काही अंकुश नाही. विशेष म्हणजे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये बोलण्यापासून नकार दिला. त्यांनी सांगितलं की आम्ही कॅमेरा फ्रेंडली नाही आहोत. मात्र मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय जे व्यक्ती आहे, जे नागपूरचे माजी महापौर राहिलेले आहे आणि सध्या विधान परिषदेचे आमदार आहेत संदीप जोशी यांनी या विषयावरी या विषयावरती अत्यंत परखडपणे आपलं मत व्यक्त केलं आहे. तर बघूया ते काय म्हणाले.
जी अशी खोटी माहिती देत आहे, त्यांची माहिती जर आपण मला दिली तर मी योग्य ती कारवाई करेल. कारण खोटी माहिती जनतेला देणं, नियम प्रक्रिया काय आहे? प्रक्रिया निविदेची प्रक्रिया संपूर्णतः अशी असते की एक निविदा निघते, त्या निविदेमध्ये जे कंत्राटदार आहे ते त्यामध्ये अप्लाय करतात. तुम्ही अप्लाय केलं म्हणून तुम्हाला काम मिळालं. आता देवेंद्र फडणवीस तुम्हाला पैसे देत नाही आहे हे म्हणणं हे अत्यंत चुकीचं आहे. या पद्धतीची चुकीची माहिती देऊन तुम्ही जर लोकांना जर देवेंद्र फडणवीसांबद्दल जर सांगत असाल चुकीचं, तर हे अत्यंत चुकीचं आहे. या पद्धतीचं त्यांनी करू नये, अन्यथा अशा कंत्राटदारांवर आम्हाला सुद्धा आमच्या हिशोबाने कारवाई करता येते आणि नाही तर चुकीची माहिती दिल्याबद्दल पोलिसी कारवाई देखील करावी लागेल.
विशेषतः काही प्रभाग सांगतो ज्या ठिकाणी आमची टीम स्वतः गेली होती. एक शताब्दी चौकापासून काम चालू आहे, बेसाकडे जाणारा ते बंद आहे, तिथेही कंत्राटदार असंच सांगत आहे. नरेंद्रनगरमधला जितका भाग आहे, न्यू लुक कॉन्व्हेंट असेल, त्याच्यानंतर तिथली टिनी टॉट शाळा असेल आणि काही त्या सर्व भागातले जे कामं आहेत ते गेल्या जवळजवळ सव्वा वर्षापासून सुरू आहेत. काही ड्रेनेजची आहेत, काही रस्त्याची आहे आणि कंत्राटदार हेच सांगत आहे की आम्हाला पैसा मिळत नाही, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे की काम नाही करायचं.
मी माझी माहिती घेऊन आपल्या चॅनलला दोन दिवसाच्या आत काय केलं याच्यावरती माहिती सांगतो. आपण आता जी जागा सांगितल्या, लोकेशन सांगितल्या.